ज्योती विनायकराव मेटे विकासासाठी बांधील आहे. बीड मतदारसंघातील जनतेला शब्द नव्हे तर विश्वास देते. जाहीरनाम्यात दिलेला प्रत्येक शब्द नक्कीच खरा करून दाखवीन. मेटे साहेबांच्या नंतर येथील जनतेनं दिलेली साथ आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांनी दिलेला विश्वास यामुळेच आज या ठिकाणी उभे राहता आलंय असं स्पष्ट करत आजही मला लग्नाचा दिवस आठवतो. आमचे लग्न सामूहिक विवाह सोहळ्यात झाले होते. विनायक आणि ज्योती ही नावं देखील अर्थपूर्ण आहेत हे पाहून आमची नावं घेत असताना विनायक आणि ज्योतीची आरती करायची आहे असं बोधले महाराज त्यावेळी म्हणाले होते. आज साहेबांशिवाय ही ज्योती आपल्या समोर उभी आहे. विनायकाची आरती ज्योतीला मतदान करून करायची आहे असं आवाहन करत असताना बीड मतदारसंघातील अपक्ष उमेदवार डॉक्टर ज्योतिताई विनायकराव मेटे यांना अश्रू आवरता आले नाहीत. भाषण करत असतानाच त्यांचे डोळे पाणावल्याचं पाहून व्यासपीठावरील आणि समोर बसलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं. पाहुयात नेमकं काय म्हणाल्या डॉक्टर ज्योतिताई मेटे. बीड विधानसभा मतदारसंघात ज्योतिताई विनायक मेटे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन मराठा समाजाचे नेते आणि आरक्षणाची न्यायालयीन लढाई लढणारे विनोद पाटील यांनी व्हिडिओच्या माध्यमातून केली आहे. ते आपल्या मराठा समाजाच्या हितासाठी समर्पित आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात आमच्या समस्या अधिक प्रभावीपणे सोडवता येतील. आपण सर्वांनी एकत्र येऊन त्यांना पाठिंबा दिला तर त्यांचा विजय आपल्याला एक नवीन आशा आणि दिशा देईल. हे एक महत्त्वाचा क्षण आहे. चला आपल्या एकतेनं त्यांना सामर्थ्य देऊया, आपल्या भावनांचा आपल्या मतांचा आवाज बनवूया असं आवाहन करत विनोद पाटील यांनी बीड मतदारसंघातील अपक्ष उमेदवार डॉक्टर ज्योतिताई मेटे यांना पाठिंबा दिला. पाहुयात विनोद पाटील नेमके काय म्हणाले.
परिणाम काय होतात येत्या 23 तारखेला दाखवून द्या त्यांना की आपली ताकद काय आहे, माझ्या एक एक अश्रूचं मोल काय आहे, साहेबांनी सांगितलं रक्ताचं मोल काय आहे.
डॉक्टर ज्योतिताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर ज्योतिताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
साहेबांच्या मृत्यूचं ना कधी तुम्ही भांडवल केलं ना कधी मी भांडवल केलं. आज माझं लेकरू व्यासपीठावरून तुम्हाला सांगते, मध्यरात्री मी रडत उठतो तरीही आम्ही दोघेही हिंमत दाखवतो की या मतदारसंघातील जनतेसाठी साहेबांनी जे स्वतःच समर्पण केले ते आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. काय स्वार्थ आहे यात आमचा?
फक्त आमची बांधिलकी आहे या मतदारसंघाच्या विकासाशी, या गोरगरीब जनतेशी, इथल्या शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, तरुण युवकांच्या स्वप्नाशी, माझ्या माता भगिनीच्या आत्मसन्मानाशी. आणि ही नुसती स्वप्न दाखवून मी थांबणार नाही, कारण स्वप्नाचा चुराडा झाल्यानंतर काय होतो हे माझ्या इतकं दुसरं कोणी जाणतही नाही. शब्द नाही, विश्वास देते मी या मतदारसंघातील जनतेला की दिलेला प्रत्येक जाहीरनाम्यातील शब्द आज ना उद्या मी खरा करून दाखवणार आहे. आणि जेव्हा मी हे म्हणते तेव्हा मी हे गृहीतही धरते की तुम्ही ती मला संधी देणार आहात. येत्या 20 तारखेला मतदान आहे. माझी निवडणूक निशाणी आहे बॅटरी टॉर्च. ही बॅटरी तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेते. तिच्या समोरचं बटन दाबा आणि मला विजयी होण्यासाठी मदत करा, असं आवाहन की ज्योती विनायकराव मेटे आपल्याला करते. माझं नाव पण खूप अर्थपूर्ण आहे, साहेबांचे नाव खूप अर्थपूर्ण आहे. मला अजूनही आमच्या लग्नाचा तो दिवस आठवतो. आमच्या लग्नाच्या व्यासपीठावर अनेक जोडपी होती, आम्ही सामुदायिक विवाहात लग्न केलेलं आहे. आणि त्या दिवशी बोधले महाराज आमच्या दोघांच्याही नावावर बोलताना म्हणाले होते की विनायकाने ज्योतीची आरती करायची आहे. आज त्याच विनायकाची आरती आपल्याला ज्योतीला मतदान देऊन श्रद्धांजली अर्पण करून करायची आहे. बोधले महाराजांच्या आशीर्वादाने आज साहेबांची साथ नाही राहिली आहे, परंतु तुमच्या साथीने मला परत एकदा साहेबांची आरती करायची आहे आणि ही संधी तुम्ही मला द्यावी एवढीच विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बीड विधानसभा मतदारसंघात माझ्या वहिनीसाहेब आदरणीय ज्योतिताई विनायकरावजी मेटे ह्या निवडणूक लढवत आहेत. मी तमाम माझ्या बांधवांना, भगिनींना हात जोडून नम्र विनंती करतो. आदरणीय मेटे साहेब यांनी मराठा समाजासाठी भरपूर काम केलेलं आहे. एवढंच नव्हे तर मला चांगलं आठवतं की शेवटच्या श्वास घेताना सुद्धा ते समाजाच्या बैठकीसाठी चालले होते, परंतु दुर्दैवी निधन साहेबांचं झालं. मग ज्योतिताईंनी सुरुवातीपासून घरामध्ये मराठा समाजाचे प्रश्न समजून घेतलेले आहेत. एवढंच नव्हे तर ताईंनी स्वतःचा संसाराची पर्वा न करता 24 तास सातत्याने मराठा समाजाचा भगवा झेंडा हाती घेऊन काम करणाऱ्या मेटे साहेबांसाठी स्वतःचा त्याग केला. अशी माझी वहिनी आज विधानसभेला उभी आहे. ताई अगोदरच अधिकारी म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे सत्तेसाठी ताई उभ्या नाहीत.
ज्योतिताई उभ्या आहेत हे समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी, तर तुमची आणि माझी जबाबदारी आहे आदरणीय ताईंना प्रचंड बहुमताने बॅटरी टॉर्च या निशाणीवर मतदान करून सभागृहात पाठवावं. आणि मला पूर्ण विश्वास आहे, ताईंवर जे संस्कार आहेत, मराठा समाजाचे प्रश्न ताईंना माहिती आहे आणि निश्चित ते मांडण्यासाठी आपण आपला हक्काचा माणूस त्या ठिकाणी पाठवावा व विनायक मेटे साहेबांना श्रद्धांजली द्यावी, ही मी आपणास नम्र विनंती करतो, हात जोडून विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.